नमस्कार दोस्तांनो, आता जे काय बोलणार आहे ते एकदम मार्मिक आहे. माझा एक मित्र होता, मी ग्रॅज्युएशनपर्यंत सोबत होतो आम्ही. तो एम पी एस सीचा भरतीचा अभ्यास करायचा, भरपूर अभ्यास करायचा. त्यानं कष्ट करून कारखान्यात काम करून अभ्यास केला आणि त्याला एक दिवशी कळलं की पोस्टिंग झाली आहे, ट्रेनिंगला गेला, ट्रेनिंग करून आला. त्याच्यानंतर ती भरती रद्द झाली आणि त्याच्यानंतर जे काय दीड दोन महिन्यात त्यानं कार्यक्रम केला, म्हणजे अक्षरशः त्यानं स्वतःला संपवून घेतलं, आत्महत्या केली. आणि माझ्या बी आयुष्यात अशी एक फेज आलेली ज्यावेळी मला बी वाटत होतं की आता आपलं बी काय खरं नाही, काम नाही, धंदा नाही, काय करायचं, जगायचं कसं. एक नैराश्यात गेलेलो. एक तरुण मुलगा ज्यावेळी काम धंदा नसतो त्यावेळी त्याला एवढं नैराश्य येतं का नाही, तुम्हालाही माहीत आहे. म्हणजे माझ्या वयाच्या मुलांना रिलेट होईल. माझ्याही मनात त्याच पद्धतीनं तशाच पद्धतीनं डिप्रेशन तयार झालं. मलाही वाटायचं की आत्महत्या करावी, पण काळानं साथ दिली आणि काहीतरी गोष्टी चांगल्या घडल्या म्हणून मी त्या वेळेला मात दिली आणि नंतर काहीतरी काम करायला सुरुवात केली. त्यातून मग काही असो, मी वॉचमॅनचं काम करायला सुरुवात केली. पुण्याला जाऊन मी तिथं स्विगी डिलिव्हरी बॉयचं काम केलं. परत मी पुन्हा वॉचमॅनचं काम केलं. परत गावाला येऊन आता डिलिव्हरी बॉयचं काम करतो. आणि या कामात राहिल्यामुळं ना माझ्या मनातले निगेटिव्ह विचार कुठंतरी गेले. मी काय असं लय मोठं काय करत नाही, पण कामात राहतो आणि त्या कामात राहण्यामुळं ना नैराश्यातनं बाहेर येतोय. चार पैसे मिळतात, घर चालतं व्यवस्थित आणि ते टेन्शन जातं डोक्यात. तर माझ्या वयाच्या सगळ्या मित्रांना माझी विनंती आहे की काहीही करा, तुम्हाला जमल ती करा, कामात राहा, पण टेन्शन घेऊ नका.